संसाराची आई आमची. किती संसार करते.
आम्ही बरे आहेत ना? आता काय झोडमत सुरू आहे?
आता सोड मला. हा तिच्या आज झोडलं ना थोडासा भात, थोडा उद्या झोडायचा आहे.
हम्म. हाय उडीवर हाय, उडीवर हाय सांगा.
हाय. उडीवर हाय.
हम्म हे बघा, हे हे हा उडीचं काम चाललंय बघा. हे बाजूला झाले आहेत उडी अशा.
कुठे चालला प्रज्ञ? प्रांजू साखरीला.
साखरीला.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातल्या गावी आहोत आम्ही. इकडे आलो गावाला की आमचा एक दिवस साखरीतली फेरी होतेच, तिकडे वस्ती होते, कधी कधी जाऊन येत असतो मामीना भेटायला. तर सध्या शेतीची कामं आहेत आणि आम्ही आलोय दोन चार दिवसासाठी राहायला गावी, तर थोडंसं भेटणं वगैरे होणार आहे आणि तुम्हाला पण तिकडे मामीना कसं काय तिकडे आहे ते सगळं बघायला मिळेल या व्हिडिओमध्ये. आता आम्ही चाललेलो आहोत साखरीला. संध्याकाळची वेळ आता वाजलेली आहेत साडेचार ना चार वाजले, काहीतरी चार वाजले असतील. जरा लवकर यासाठी निघतोय की मामाला भेटायचं आहे. मध्ये आमचं माझ्या आजोळचं गाव पण लागतं ना मध्ये, खारीगाव, मामांना भेटायचं आहे. तिकडे दिवाळीचं फराळ वगैरे सगळं देणार. नंतर जाणार आम्ही साखरीला. आता भरपूर दिवसानंतर साखरीला चाललोय. प्रांजू खुश काय? आणि प्रज्ञू पण खुश आहे. खुश काय? मनमे लड्डू फुटा.
हम्म.
इकडे आई आहे.
हम्म.
आईसाठी आज इकडे एक दिवस थोडा वेगळा वाटायला जरा, पण ठीक आहे.
हम्म.
आम्ही उद्या लगेच येणार रिटर्न. इकडे वर्षा पण रेडी झाले, सामान बॅगा वगैरे भरून घेतल्यात. म्हणजे मुंबईवरून येताना काही ना काहीतरी असतो एक्स्ट्रा, म्हणजे तेजलने पण दिले काय काय नाही, छोट्या मोठ्या अशा वस्तू असतात काय एक्स्ट्रा चला घेऊन चला गाव.
हम्म. हम्म.
कुठं बोजा कुठे सगळा आपला?
हा काय इकडे आहे बोजा सगळा.
ह्याच्यामध्ये खाऊ घेतलाय, अजून काय काय सगळं आहे.
ह्याच्यामध्ये कसं आपले कपडे एक दिवसासाठी राहणार, ते प्रदीपचे, तुमचे, माझे, चौघांचे कपडे आहेत.
कपडे घेतले दिवसाचे, बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये ते तेजाने दिले आणि थोडं खाऊ वगैरे काय आहे ते.
हे आपलं सगळं खाऊ सगळ्यांचं मिक्स.
हम्म.
माझे कपडे आहेत सगळे, प्रज्ञूचे कपडे, फटाके घेतले थोडे.
हा. हम्म. हम्म.
चला आता निघूया.
चला
चला निघतोय घरामधून. तुम्हाला तिकडचा पूर्ण डिटेल व्हिडिओ बघायला मिळणार, काय काय कसं काय तिकडे वातावरण कसं आहे साखरीमध्ये आता भरपूर दिवसानंतर. चला निघूया पटकन घरातून. चावी गाडीवरून चाललाय.
आजीला बाय कर, रडू नको.
तो मगाशी बोलत होता रडू नको आजी.
हम्म. <laughs> बाय करा. उद्या येतो सांग. उद्या येतो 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 हम्म.
येते ना, येतो बोल, येतो.
येतो. हम्म. चला.
रंजू केलं का आजीला बाय?
हा
बाईक आमची लय मोठी आहे, आता गाडी घ्यायला लागेल. बाईक वरती पोरा मोठी होत चालली. प्रश्न लय मोठा आहे आता पुढचा. चला
पोरा मोठी होत चालली, सगळी मोठी होत चालली. चला
चला तुझं नाही येतो हा, जरा बघा लक्ष ठेवा. <laughs> काव घेऊन येतो तुला, काकडे इकडे गुंजवायला घेऊन येतो तिकडनं साखरीचे. चला येतो. नाही उद्या लवकर येऊ.
मामा बाय कर.
आई बरं ना?
बाय करतो का आजीला?
हो हो, bye bye bye.
bye
हो होय काय दोघा पण ही काय दोघा पण आली
चल चल. हे काय हा
बरी आहात ना? नको नको, कुठे सासरी जाता?
घेतलेत पॅन्टी घेतलेत. होय येतो जरा जाऊन. गावामधून निघताना बाहेर संध्याकाळची वेळ आहे. आता सध्या लोक झोडणी मोडणीच्या कामात बिझी आहेत, तर पटकन जाऊया आपण.
चल चल.
ए शौर्य आलेली मैत्रीण येऊन गेली तुझी आई साखरीत जाणार आहे. हे काय तीळ ना? उडीद उडीद ना? उडीद आहेत. वा बरं ना. चलो हे बघा अशा उडव्या असतात पेंड्यांच्या. आम्ही आम्ही आता पोरांचा नुसता काय गाणा, एक पुढं कोण बसेल पाठक बसेल ह्याच्यावर यांची भांडणं असतात.
पण तू का रे रोज पाठी बसतोस ना, पुढे बसायला जागा नाही प्रज्ञू.
आमच्या रोडवरती आलोय, गाडी जिथे आपली लागते म्हणजे इथून आपण प्रवास सुरू.
या माझी सोना आपण दुकानात खाऊ घेऊ.
असा रस्ता आहे. पावसातले वातावरण वेगळं आणि इतर मोसमात वेगळं. प्रांजू पुढे. चला निघतो आता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया दे.
चला मामाच्या गावाला पोचतोय, म्हणजे माझ्या गावाच्या मामाच्या गावी आहे.
सर पण आलाय.
सूर्य मावळतीला चाललाय. मस्त वाटत ना सीनरी, खूप नजारा मस्त वाटतं एकदम.
हा
खारी गावचा नजारा मस्त वाटत ना.
हा.
मामा आहे का घरी? ए आतो काय रे ए ती पण आले.
कोण रे?
काय बाबा बरे आहेत ना? आई
चप्पल नाही काढलास तू? लाग.
अय नाचणी सोडली हो? नाचणी कोण हे बघा वारवायचं काम. बरं आहेत ना बा?
अरे आयस काय मुंबई गेली आहे?
ना इकडेच आहे. बरे आहेत ना ताई?
बरं आहेस ना?
हो आजोबा बरे आहेत काय?
बरं आहेत ना?
तब्येत पाणी कशी आहे?
माणसाच्या तिकडे पेढे झाला.
खाली गेलेत ना? पोरं पण तिकडेच गेलेत.
सगळी गेली?
चला बसू.
अम्मा बरं ना? काय तुम्ही पण आलीत काय? लय मंडळी आलीत मग. हो
बारकी कशी आहे?
बारकी बरी आहे का? आले सगळे आले.
सर्व आली?
हो उडवी चारायचं काम,
खाट्याच्या खाली हे आहे ना आपलं,
पण घरी कोण नाही तो.
काय माणसं आहेत ना मोठं
मग बरे आहेत ना?
आया आहे घरी?
हा खाट्याच्या खाली कुठे ते?
हा खड्ड्याच्या खाली इकडे जरा असा हाय करा, असा असा हात दाखवा, ओळखतात तुम्हाला सगळी.
हम्म हाय. हा <laughs>
<laughs> इकडे मारतात आमचे मामा.
सगळं पाठवून दे आमचा रेकॉर्ड.
मग
हा
हा.
हे आता अशी ही पण उडवी तिकडचीच आहे, जॉईंट मारले
नाही.
हे आमचं वसंत उडीला एक नंबर.
मग एकत्र जॉईन.
हे आमचं वसंत चोरगे, आमचं दादा उडी डान्सच्या बाबतीत एक नंबर.
हा हा
म्हणजे उडी पण अशी कुठे बाहेर जाणार नाही, एकदम सरळ जाणार.
सिस्टमॅटिक.
काम करा, एकदम भारी आहे ते. हे बघा, हे हात दाखवा, हाय करा.
तर असं करा, हात दाखवा त्यांना. हाय बोला, हाय.
हा
हाय.
इथं बसलोय, हाय.
हाय.
उडीवर हाय, उडीवर हाय सांगा.
उडीवर हाय.
हम्म हे बघा, हे ह्या उडीचं काम चाललंय बघा.
हम्म.
हे बाजूला झाले आहेत उडी अशा,
हा.
आणि खाली पेंट आमचे आहेत बघा.
सगळं झालं थोडं
हम्म
हो, नाही, हाय अजून हाय बांधायचं.
काल कापला तो झोडला तुमचा.
आमचा झोडला, हो कालच झोडला. इकडे ह्या मामी आहेत, मंजाले आम्ही, आणि ते आमच्या इथले धाकटे आहेत, धाकटे म्हणजे. <laughs>
हम्म
चला साखरीत चाललोय,
सगळे पाठवून द्या आमचा रेकॉर्ड.
आता वस्तीला आता
वस्तीला जाऊ. हो साखरीत चाललोय आता. मामाकडून पेट्रोल घ्यायचं होतं, कारण गाडीत पेट्रोल संपलेला, तर त्यांच्या गावात तिकडे मिळतं ना, घेतला.
हो भेटतो भेटतो.
मग चला आपण जा, त्यामुळे काम झालंय.
हम्म
आणि त्यांना भेटायचं पण होतं, तर घरी या, तुला घरी या पाच मिनिटं.
हम्म हो.
हा इकडे तुरी शिकवच घालतायत. ठीक आहे ते ना, मस्त आहे, एक नंबर.
हम्म झालं, मस्त आहे.
ए बेबी, ही कुठं मुंबईत ना घेतली?
नाही आपला इथं बांकोट बांकोट बांकोट.
मग बानकोट पण घेतली, छान आहे.
होय बांकोट.
इकडे पण मामाचीच गाडी आहे. हा शेत पण मामाचाच आहे इकडे वरती.
हम्म
तो हा आम्ही आलेलो नाव आहे बघा इकडे. हा पण इथे होळी असते आणि ह्यांचं सान आहे खारेगावचं. ही वडी कुणाची वरची?
हे आपले अनंत चोरगे समोरचे आहेत ना, त्यांचे अनंत चोरगेची.
त्यांची आहे का? चला, गावाचं वातावरण शांत आहे एकदम, पण नाही दिवाळीत आलेली माणसं का मुंबईकडे
हा दिवाळीत आली होती माणसं, गेली गेली.
गेली सगळे बहुतेक. चला छान गाव आहे. पावसातले वातावरण नजारे का भारी असतात तिकडे.
हम्म
वरती तिथे मस्त वॉटरफॉल येतो, दिसत नाही आता. आहे अजून चालू नाही पाणी आहे अजून तिथे, चालू आहे पाणी.
अजून पाणी चालू आहे.
हे हे ऊस आम्ही जाम खायचो. <laughs> अजून ठेवलं नाही पोरांनी. मला वाटतं कार्तिकीसाठी ठेवलंय ना, कार्तिकीसाठी ठेवलंय बघा जोंधळे.
इकडे अशी घरं आहेत खारी गावातली.
मला पण
हम्म.
आहे अजून भात आणायचा.
भात थोडा थोडा बाकी अजून.
धोडून झालाय बघा, बहुतेक झाला.
जरा खायला दिसत.
इकडे पण भात आहे, भातच भात आहे. हे आमचा आजोबा.
बाबा सांगतायत सगळी स्टो भात बीत कापलं नाही तो उपवास पण आहे.
अच्छा
कालची एकादशी काम सगळी उपसाय झाली.
हो
हा सगळा उपसाय झाला.
का तिकडे चिखल होता?
मग पा खाली पाणी होता.
हो
मग झाला कापून ना सगळा?
हो, कापून झाला.
हो, पाणी भाऊ.
आणायचं आहे.
बाबू पाणी पी.
हे धर. पाणी पाणी घे, पाणी.
पाणी घे.
आजी बघा,
ह्या इकडे आई आमच्या
हा काय माती काय बघतोस माती?
हा
हा
बघा, गावची माणसं ही
आजी
हा ते
अशी असतात.
काय?
गावची माणसं आहेत तशी काय.
शेतीची कामं चालू झालीत ना आता,
शेतीची कामं सगळं सुरू आहेत.
हा
बाकी तब्येत पाणी कशी आहे?
मग काय करणार?
हा, ठीक आहे साहेब पाणी.
एक- एकदम मस्त.
बरी आहे ना?
हा, बरे आहे.
हा
अरे हा पण आला, साई पण आलाय.
हम्म. मग साई वडगा इकडे, वडे
ए इकडे
इकडे साई, इकडे
इकडे.
इकडे
पप्पा बघा, पप्पा बघ इकडे.
साई ये इकडे, इकडे लवकर ये लवकर.
पप्पाच बघतील तुला मुंबईला.
साई घरात आलाय
साई आला बघा मुंबईवरून
साई
खास गावाला, गावाला इकडे मस्त फिरायला.
फिरायला आलाय.
हा आमचा
दोन
हा हा आमचा बाबू.
बॉडीगार्ड इकडे अथर्व, अथर्व.
हा बॉडीगार्ड दाखवा, वडे दाखवा.
अरे ती कुठे आहे? तू पण ये. तिचं नाव काय? अनन्या ना?
अनन्या
अनन्या
आणून आणू आणू इकडे ये.
येते. किती दिवस सुट्टी आहे का अनन्या?
जा. हा, बाहेर जा, बाहेर जा इकडे.
किती दिवस सुट्टी आहे?
जा.
नऊ दिवस.
नऊ दिवस सुट्टी आहे.
नऊ तारखेपर्यंत.
नऊ तारखेपर्यंत.
हा दादा ते पण जा, दोन दिवस.
तुझं नाव सांग बाबू, नाव सांग तुझा.
नाव सांग.
साई. हं, घेतले.
काय रे?
बाय मा. बाय.
केळशी गाव, केळशी गाव दिसतं बा तिकडे. फायनली पोचलेलो साखरीला आणि इथे आलो आम्ही दांडावरती. अरे दांडावर आलो बोलतो, म्हणजे दांडावरती पोचलोय. तर दांडावरती पोचलोय, पाठीमागे पूर्ण असा हिरवा गार डोंगर परिसर मस्त वाटतं ना, डोळ्यांना असं नयनरम्य दृश्य आहेत, खूप छान वाटतं.
मस्त वाटतं एकदम, खूप छान वाटतं.
पण इकडे बघा आता, हा इथे पूर्ण डोंगर होते खाली, पूर्ण इथे भरपूर झाडं होती, सगळं भकास झालं इकडे, सगळं तोडलं इकडे, काहीतरी होतंय.
हा ते काय तोडलं काहीतरी होतं इथे.
चला आता इथून आहे ना आम्ही उतरतो यासाठी की खाली पूर्ण उतरण आहे आणि पूर्ण खडे खडेच रस्त्याला, रिस्की आहे, खूप रिस्की आहे.
इथून आता आम्ही
तर हे लोक इथून चालून चालत खाली उतरतील, मी खाली जाईन. एकदम स्ट्रेट असं खाली उतरण आहे, नंतर गाव, इथे बोर्ड आहे.
चला आमच्या आता वरच्या विहिरीशी पोचलो आम्ही. इकडे बघताय, हा आमचा इथे माड आहे, हा पण आमचाच माड आहे. हा इथे एक आहे, हा आमचा थोडासा छोटासा कंपाऊंड आहे. इथे थोडी मोठी झाड आहेत. पहिले लहान असताना आम्ही यायचो इथे. मला विहीर दाखवते, ही एक छोट वरची विहीर बोलतात तिला.
ए इकडे येऊ नको, पाणी खराब झालंय. हे बघ पाणी वापरत नाही ना, बेडूक वगैरे आहेत आतमध्ये पाण्यामध्ये. पाणी बघ किती आहे ना, बराच पाणी आहे.
पाणी जास्त आहे मम्मी, खाली खोल भरपूर असेल ना?
हम्म खोल असेल मग. पहिला आम्ही इथून पाणी भरायचो पहिले. चला आता सावकाश सावकाश.
तो कसं
तू कधी आला?
<laughs> काल आला.
काल आला? हो बाई, आजी बरी आहे ना?
बरे आहे बरे आहे.
हा.
विरल विरलचा फोन वगैरे येतो ना?
हो, आली होती ताई, दोन दिवस होती.
आलेली?
हो, दिवाळी.
हां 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 हां.
गाडी आतमध्ये घेऊ काय?
नको राहू दे इथेच.
मला यायचं ना बरं.
हां राहू दे इथेच. ओ वहिनी बरे आहेत ना? काल आलो. हो
इथे चप्पल घातला का बाबा?
आले, ती पण आले.
इथे चप्पल घाला का?
ए हाबो आला, हाबो बाबा आला, ओळखलं ना?
ए बोबो, तुला ओळखतो बघ, ओळखतो तो. बिस्किट पाहिजे त्याला.
खेराडे माणसं बाबा ना. काय त्याचं नाव?
हम्म मोती.
मोती. चला चला चला, हट हट.
मोतीच ना?
काय नाही करत तो, काय नाही करत, ओळखीचं झालंय ते.
काय नाही काय ओळखतो तो. बघ <laughs> तिथं चढलं, दार चढले.
<laughs> चला ए चल चल, चौकात चल.
काम जोरात आहे का?
आई बरे आहेस ना? ओय नी हो दा, बरे आहेत ना? झाली सोडणी म्हणणी? चालेल. हा विकी आलेली ना? गेली? हा आई बरे आहेस ना? हो हो. आ
काकाचा फोन बिन येतं कधी?
काय हाय चावी माझ्याकडे ये. हा
काकाचा फोन बिन येतं कधी?
हो येतं येतं. हो हो बरी आहे.
मामा
मनी ब मनी. अ बरल्या काय बरी आहेस ना? हो कुठं आहेस? झाडू काढतास? हा हा हो हो बरी आहेत. हो आई बरी आहेस ना? काल आले, काल येते. हा आलो घरी. आजोबा कुठे चढली वर? आजो खाली उतार.
हो.
पदू खुश झाला, पदू खुश झाला. जा हाय माझ्याकडे.
चावी कुठे आहे? मीटर लागला बघा इकडे.
हे कोण हाक मारताय प्रांजू? कोण हाक मारताय? हाक मारली ना तुला कोणतरी प्रांजू?
मामींच्या घराचा मीटरचा फॉलोअप घ्यायला आम्ही दोन तीन महिने घालवले. म्हणजे लागला मीटर आहे बघ.
हे लागला मीटर? अरे हा लागला मीटर.
सगळं फायनल झालं होतं, हेच राहिलं होतं. कोणी मारली त्याला? बिचारा छोटा आहे.
कोण?
चला
चला.
आजीच्या
आईच्या घरी आलास? पप्पा इकडे आरामात बसले वरती. पोचलोय आम्ही घरी आता.
सनसेट होणार आहे, मस्त वाटतं इथं.
हा, सूर्य बघा दिसतोय मस्त छान. हम्म. प्रज्ञा शूटिंग करते पप्पाची.
आजी कुठे गेले प्रज्ञ?
आजी हाय.
आजी हाय वरती आहे,
कुठे गेली?
होती आहे.
वरती आहे.
वरती आहे.
हाय कर, हाय.
हाय.
मी आजीकडे आलो.
आजी हॅलो.
आजी कुठे गेली?
आजी हाय.
हाय, मस्त वाटलं तुला इथे? छान ना? आता खेळणार ना तो? टुनटुन टुनटुन नाचणार ना? इथून गॅलरीतून दिसणारा व्ह्यू आहे. पुढे दिसतोय तो अरबी समुद्र आहे इकडे, बीच केळशीचा. हा पूर्ण समुद्र आहे इकडे, अरबी समुद्र आहे. लांब आहे इथून थोडं म्हणजे, पण दिसतंय व्ह्यू. खुश झालाय ना? तर आता साफसफाई करणार जरा व्यवस्थित सगळं, कारण आता आम्ही जरा बिझी होत्या शेतीच्या कामात. थोडं साफसूफ करणार, चहा वगैरे ठेवणार, वर्षा विस्तव वगैरे पेटवणार. आज आम्ही वस्ती करणार आहोत इकडे. तर फायनली पोहोचलो इकडे. मामी आले की तुम्हाला दाखवतो मामी काय कुठे कामात बिझी होते, काय भेटतीलच. आणि हे काय आणलेस? सुपारी ना?
चोपाली.
सुपारी ना? काय बोलतो त्याला?
चोपाली.
चुपाली. हा. बेबी कुठे गेली? यांना काय झालंय? भांडणं झाली का यांची? हा, काय झाला?
संसाराची आई आमची. किती संसार करते.
मम्मी बरे आहेत ना?
हो बरा.
आता काय झोडमत सुरू आहे?
आता जोड मला हा.
चष्मा पोस किती.
तिचे असं आज झोडलं ना थोडासा भात, थोडा उद्या झोडायचा आहे.
मी उचल ना
हम्म.
हम्म.
मम्मी, उचल.
तू पण आता
काय सध्या आता काय झोडणी सुरू आहे?
जोडणीचे कामं आहेत आता.
हा हा हा.
ठाकठिकाणा करताय.
<laughs> चला चाय बी करूया जरा, फ्रेश झालंय.
हा हा हा. हम्म.
आणि झोडायचं काम कुठं वरती खेरड्यामध्ये तिथे का त्यांच्या
हम्म.
ते वर.
अंगण्यामध्ये?
हो, त्यांच्या अंगणामध्ये.
तिथे बरा ऊन बिन लागत नाही ना?
नाही नाही, सावली आहे चांगली.
हम्म.
सावली आहे चांगली.
हो.
रात्रीचं झोडत नाही काय?
रात्रीच आता माणसा कोण आहेत जोडायला? आता उद्या ना दोघी जणी विचारताना ही आहे अनिता आहे ना आपण.
हम्म. त्यांचं झोडून झाला? त्यांचा झाला झोडून?
हो, त्यांचं ती नाही आहे काय करत.
नाही नाही, त्या खेरड्यामांचा.
आणि तो हा एक उडवी हे अ, तिचा हा केलेला आहे तो. तो आहे. तो आधी नाही जोडायचा, ते म- मिसाल येणार त्यांचा आटकून मग.
होय का?
होय काय?
हम्म.
हा हा हा.
तो त्यांचा आधी आहे ना काय ते जोड मग चहा केले आहे. चहा.
चाय करूया आता.
हम्म.
आम्ही आता किचनमध्ये आलोय. प्रांजू बसलेली आहे कट्ट्यावरती, जिकडे भांडी म्हणजे हांडे वगैरे ठेवायसाठी जागा आहे. किचन हे बऱ्याच जणांनी सांगितलेलं, तुम्ही चूल केलीत नवीन घरामध्ये तर काळा होईल, तर ऑलरेडी झालंय, पण ठीक आहे, कधीतरी घेऊ गॅस.
हा ना.
सुरुवातीला सध्या मामींना वापरता येत नाही, म्हणजे चालवता येत नाही अजून, रिस्की आहे म्हणून नाही गेलंय.
हम्म.
करू कधीतरी समजल्यावरती त्यांना.
हा, छान आहे.
गावाकडची कोरी चहा, गावाला या चायलाच ते मान असतो मेन.
लय भारी आहे. बऱ्याच दिवसानंतर साखरीला आला तर एकदम भारी वाटतंय. सकाळच्या वेळेसचा नजारा एकदम भारी असतो. आज वस्ती करू आम्ही, रात्रीच्या गप्पा होतील. बिस्किट वगैरे मला नको बिस्किट.
जरा घ्या बरं तुला बिस्किट प्रज्ञू, बिस्किट.
हळू हळू ओरडायचा.
संपला प्रांजूचा. फ्रेश झालेलो आहे सगळेजण, आंघोळ्या पांघोळ्या झाल्यात आणि आत्ता जेवणाची तयारी. आम्ही इकडे काय ना काय स्पेशल असतं. आज काय ते आहे स्पेशल काय माहिती काय.
अंडी आहेत आज.
बाबा झाला.
कुठे जायचं?
ओली
झालं.
कोणती जायचं?
तिला
हां,
हे बघ काय करते मम्मी,
तिला झालं ना.
कुठे आहे?
तिला
चला जाऊया.
भात घातला इकडे
तिला झालं ना.
आणि इकडे वरण आहे
वरण भात आणि
आणि अंड्याचं थोडंसं सुकी घालणार आहे.
चिकनचा बेत करूया नेक्स्ट टाइम.
चिकनचा बेत नेक्स्ट टाइम नक्की करू.
आपण इकडे इकडे घरी येऊन असं काही स्पेशल जेवण कधी बनवलेलं नाही अजून.
नाही बनवलं अजून ह्या घरामध्ये, करू.
हम्म.
हां,
चला आम्ही चाललो तर खेराडे मामांच्याकडे. आलोय आम्ही खेराडे मामांकडे आणि मामाने दिला आम्हाला दिवाळीचा फराळ. आम्ही पण त्यांना दिला. तर सध्या शेतीची कामं जोरात आहेत ना मामा?
हो हो, जोरात जोरात, जाम जाम.
एकदम जोरात. पोरं म्हटली चला टीव्ही बघायला जायचंय, चला जाऊया टीव्ही बघायला.
हा हा.
रात्रीची वेळ आहे, थोडंसं जेवायला उशीर झाला आहे आम्हाला, कारण की आम्ही येऊनच इकडे जेवण करत असतो नेहमी. बघितलं असेल तुम्ही, कारण मामी एकट्याच असतात आणि त्या कामात बिझी असल्या की मग आम्हाला जेवण करावं लागतं. तर वर्षाने जेवण बनवलं तोपर्यंत मी वरती मुलांना घेऊन गेलेलो. घरी आलो, थोडंसं निवांत गप्पा झाल्या. जेवायची वेळ आहे, जेवायला सगळेजण. प्रज्ञू जेवण झालं आहे, रांजू पण बसतात आमच्यासोबत आणि इकडे वर्षा जेवायला सगळ्यांनी.
जेवायला आहे सगळ्यांना. जेवायला.
मामींसोबत बऱ्याच दिवसानंतर रात्रीचं जेवण आम्ही एकत्र असं करतोय. तर वर्षाने केलं आहे अंड्याचं सार, राईस म्हणजे भात आणि भाकरी, वरण पण असणार आहे, वरण पण आहे.
वरण आहे. हो
ओके, तर चला या जेवायला. आज आम्ही इकडे वस्ती करणार. बऱ्याच दिवसानंतर वस्ती, मला वाटतं आपण घरभरणीला त्यानंतर मग ही फर्स्ट वस्ती असते ना म्हणजे, तर त्यावेळेस ते वेगळं वातावरण.
हो हो,
आता पूर्ण शांत आहे एकदम मस्त आणि सकाळचं क्लायमेट लय भारी असणार. सकाळी लवकर उठून वरती जायला पाहिजे बघायला, मस्त वाटेल.
लवकर जायचं. हां,
या जेवायला कसं जरा जरा टेस्ट करून सांगतो तुम्हाला.
आता मग स्वेटर काढला.
हां, मस्त आहे ना.
मसाला.
लोणचा देऊ आणू काढू आहे.
गावच्या जेवणाची चवच लय भारी असते. हे जेवायला प्रज्ञूने अंडा खाल्ला मगाशी,
राजू तुला.
खा ना.
अंडा पाहिजे.
जेवण खाऊन झालेलं आहे, व्हिडिओ एंड करायची वेळ आहे. उद्याला आम्ही इकडे बघूया अजून काय व्हिडिओ बनवता येतील, ते शक्य असेल तेवढं बनवायचा नक्की प्रयत्न करू. बऱ्याच जणांनी सांगितलं दादा होम टूर दाखवा, वरती काय कसं काय डिटेलमध्ये किंवा खर्च वगैरे किती झाला, तो कदाचित नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवू नक्की.
कारण बऱ्याच जणांनी मागे कमेंट्स केलेल्या, तर आम्ही तो तुम्हाला दाखवला नव्हता. सो हा व्हिडिओ संपवतो इकडे, ज्यामुळे एंड करतोय आपला प्रवास गावावरून साखरीपर्यंतचा. खेराड्या मामांकडे गेलो होता, आमच्या गावातले काही बाकी नातेवाईक आहेत त्यांच्याकडे बघू द्यायला आम्ही जाऊ. तर हा व्हिडिओ इकडे संपवला. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. तुमच्या नावात नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटू पुन्हा कुठल्या तरी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care. स्वतःची काळजी घ्या. Bye, See you.
Bye.
Bye.
आम्ही तिकडे बसले,
Bye.
रत्नू झोपले. बाय.